नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन वानखेडे सर. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 मधील प्रकरण 6वे त्रिकोणामिती, त्यामधील आपण सर्वात महत्त्वाचे जे की बोर्डला आलेले 3 गुणांचे प्रश्न आज आपण बघणार आहोत. तर त्यामधील पहिला प्रश्न पहा, जो की काय आहे, 5 sin theta minus 12 cos theta so equals to 0 असे असेल तर सेक थिटा आणि कोसेक थिटाच्या किमती काढा. हा प्रश्न तुम्हाला बोर्डला खूप वेळा विचारलेला आहे, 3 गुणाचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न आपण सोडवूयात. पहा, तुम्हाला काय करायचं आहे, सेक थिटा आणि कोसेक थिटाची किंमत काढायची आहे. तर ठीक आहे, मग पहा 5 साइन थिटा मायनस 12 कॉस थिटा या समीकरणाला सोडवूयात. तर पहा, पहिले काय करणार मी, 5 साइन थिटा हा मायनस 12 कॉस थिटा तिकडे नेऊयात उजव्या बाजूला, तर 12 कॉस थिटा होईल. ठीक आहे, आता मला सांगा, आता साइन थिटा इथेच ठेवूयात, हा कॉस थिटा इकडे आणला तर काय व्हायला लागला, छेद कॉस थिटा, आणि हा 12 ऑलरेडी तिथेच आहे, हा 5 तिकडे गेला तर छेद 5. आता मला सांगा, साइन थिटा छेद कॉस थिटा, तुम्हाला माहीत आहे साइन बाय कॉस काय असतो, टॅन थिटा असतो. तर टॅन थिटा बरोबर काय व्हायला लागला, 12 बाय 5. ठीक आहे, म्हणजे हे तुम्हाला व्हॅल्यू माहिती झाली. आता पुढे काय सांगशाल तुम्ही, आता पहा टॅन थिटा मिळाला, तुम्हाला काढायचं काय होतं, सेक थिटा, पण मिळाला काय, टॅन थिटा. तर आता असा फॉर्म्युला आठवा की जिथे टॅन आणि सेकबद्दल त्यांना बोललेला आहे. तर असा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, आपण पाहिला होता, आठवत असेल तर पहा काय सांगितलं होतं आपण, 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. पहा, आता टॅनबद्दलही बोललो त्यांना आणि सेकबद्दलही बोललो. सेक काढायचा आहे तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे की 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. तर 1 प्लस टॅनची व्हॅल्यू इथे ठेवून द्या, मग टॅनची व्हॅल्यू काय आहे, 12 बाय 5 ठेवली, ब्रॅकेटचा वर्ग आणि सेक स्क्वेअर थिटा लिहिला. मग 1 प्लस सिन्स 1 प्लस, आता सांगा 12चा वर्ग किती आहे, 144, 5चा वर्ग आहे 25, बरोबर सेक स्क्वेअर थिटा लिहिला आपण. आता पुढे काय करशाल, तर हा 25 ने याला गुणून घ्या, 25 एक 25 अधिक 144 भागीला 25 बरोबर सेक स्क्वेअर थिटा. 144 अधिक 25 व्हायले 169 आणि भागीला 25 बरोबर सेक स्क्वेअर थिटा. आपल्याला सेक थिटा काढायचा आहे, तर इथे लिहा सेक थिटा बरोबर काय आहे, 169 भागीला 25. तर सेक थिटा ठेवायचा आहे तर सेक थिटा इथेच ठेवा, वर्ग हा तिकडे टाका, तर हा वर्गमुळात चालला आहे आणि काय होईल मग 169 भागीला 25. तर सांगा सेक थिटा बरोबर काय व्हायला लागला, 13 छेद 5. सेक थिटाची किंमत तुम्हाला माहिती झाली, किती आली, 13 छेद 5 आली. ठीक आहे, मग आता मला सांगा पुढे काय सांगशाल, आता सेक थिटा माहीत झाला तर सेक थिटाच्या मदतीने आपण काय करूयात, कॉस थिटा काढूयात. तर कॉस कशासाठी, कारण आपल्याला काय करायचं आहे, कॉसची व्हॅल्यू काढल्या नंतर आपण काय करणार आहोत, कोसेक थिटा काढणार आहोत. तर कॉसचा व्हॅल्यू झाल्यानंतर आपण साईन काढूयात, त्याच्या मदतीनं कोसेक काढूयात. तर सध्या सेक थिटा दिला का, तर सेक थिटाच्या उलट लक्षात घ्या, साईन थिटा असेल तर साईन थिटाच्या मदतीनं याच्या उलटाचा फॉर्म्युला असतो कोसेक थिटाचा, ठीक आहे. आणि जर कॉस थिटा दिला असेल तर याच्या उलट असते सेक थिटा, हे लक्षात ठेवायचं आहे. मग आता सेक थिटा दिला तर याच्या उलट कोण असतो? कॉस थिटा असतो. मग इथे काय होईल, आता हा वरे जाईल म्हणजे काय होईल 5/13, याच्या उलट असते, एवढं लक्षात ठेवायचं. हा कॉस थिटा मिळाला. आता काय करणार आपण पहा, आता पहा तुम्हाला कॉस थिटा माहीत झाला, आता इथे तुम्हाला कॉस थिटा माहीत आहे, तुम्हाला साईन थिटा काढायचा आहे. कोण सांगेल मला आता कॉस थिटा माहिती आहे, साईन थिटा काढायचा असेल तर बेसिक आयडेंटिटी सांगायची की साईन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर काय होता 1. मग मला साईन स्क्वेअर थिटा म्हणजे साईन थिटा माहिती नाही म्हणून हा जशाला तसा कॉस थिटाची किंमत आपण काढली, किती आहे 5/13 आणि त्याचा वर्ग बरोबर 1. मग पहा साईन स्क्वेअर थिटा अधिक 5चा वर्ग काय आहे 25 आणि 13चा वर्ग आहे 169, हे तुम्हाला तर माहिती आहे, ठीक आहे. मग हा बरोबर 1 जशाला तसा. मग मला साईन स्क्वेअर थिटा काढायचा आहे, हा इथंच ठेवला, हा तिकडे नेला तर अधिकचा तिकडे गेल्यानं काय होईल वजा होईल, ठीक आहे, हे तर तुम्हालाही माहिती आहे. मग आता मला सांगा साईन स्क्वेअर थिटा बरोबर आता 169 1 169 वजा 25 भागीला 169. आता मला सांगा आता काय करशाल, आता आपण तुम्ही वजाबाकी करत असताना मला सांगा काय व्हॅल्यू येईल, ठीक आहे. मग पहा बरं, पहा साईन थिटा घ्या, साईन थिटा घेतला आणि हा जो वर्ग होता तो इकडे न्या. मग आता पहा 169 मधून 25 गेले तर 144 झाले आणि खाली 169 आणि आतला हा जो वर्ग होता इकडे गेल्यामुळे याला वर्गमूळ लागला तर साईन थिटाची किंमत आली पहा 144 हा 12चा वर्गमूळ आहे आणि हा 13 169, ठीक आहे. इथं तुम्हाला साईन थिटाची किंमत मिळाली. आता काय करायचं आहे, साईन थिटाच्या मदतीनं तुम्ही काय काढणार आहात कोसेक थिटा. आता मला सांगा कोसेक थिटा सांगायचा असेल तर साईन थिटाच्या काय सांगायचा उलट सांगायचा, म्हणजे ही व्हॅल्यू वरे जाईल आणि ही खाली येईल, तर इथं काय मिळेल मग आपल्याला कोसेक थिटा, तर ही व्हॅल्यू उलट होईल म्हणजे 13 वरे जाईल आणि 12 खाली येईल. तर अशा प्रकारे आपल्याला कोसेक थिटाची पण काय झाली किंमत मिळाली. तर कोसेक थिटा बरोबर 13/12 आला आणि साईन थिटा बरोबर 12/13. तर आपल्याला दोन जे व्हॅल्यू काढायला सांगितल्या होत्या सेक थिटा आणि कोसेक थिटा, तर इथे आपण सेक थिटा फाइंड आउट केला आहे आणि इथे आपण कोसेक थिटा फाइंड आउट केला आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न तुम्हाला विचारला असेल बोर्डला 3 गुणासाठी तर पाहून घ्या, व्यवस्थितरित्या प्रश्नाचा स्क्रीनशॉट काढून घ्या, ठीक आहे. यानंतर आपण दुसरा IMP question बघूयात, ठीक आहे. लक्ष द्या, आपला प्रश्न क्रमांक 2 चालू आहे जो की महत्त्वाचा प्रश्न आहे, 3 गुणाचा आहे. हा पण प्रश्न बोर्डला बऱ्याच वेळा विचारलेला आहे. तर प्रश्न काय म्हणतोय ते सर्वात पहिले समजून घेऊयात. पुढील समीकरणातून थिटाचे निरसन करा. निरसरण करायचं आहे आपल्याला थिटाचं. तर पहा आपण थिटा काढणार आहोत, तर इथे आपल्याला आता उत्तर काय मिळेल, तर पहिले दिलेले समीकरण जशाला तसे लिहून घ्या. मग पहा ए कॉट थिटा वजा बी कोसेक थिटा हे आपलं पहिलं समीकरण आहे, तर याला समीकरण नंबर 1 हे नाव देऊयात. परत पहा y बरोबर ए कॉट थिटा अधिक बी कोसेक थिटा हे झालं समीकरण नंबर 2. तर आपल्याला काय करायचं आहे, थिटा काढून टाकायचा आहे. तर आपण पहिले काय करूया, समीकरण 1 आणि समीकरण 2ची बेरीज करूयात. तर मग पहा, मग लिहायचं वाक्य काय लिहिशाल, समीकरण 1 व 2ची बेरीज करू. मी शॉर्टकट लिहिलंय समी नाव, तुम्ही समजून घ्या. समीकरण 1 व 2ची बेरीज करू. ठीक आहे, आपण बेरीज करत आहोत. मग आता काय करशाल, या दोघांची बेरीज करत असाल तर पहा यक्स अधिक वाय, सिन्स यक्स अधिक वाय आला. मग आता पहा या दोघांची बेरीज केली तर पहा ए अधिक कॉट थिटा, ए अधिक कॉट थिटा, तर काय व्हायला 2a cot theta, कारण हे दोघं काय आहेत तर सारखे आहेत. आणि या दोघांची जर बेरीज केली तर पहा वजा अधिक हा कटला तर उरलं काय मग आपल्याजवळ, लक्षात येत नसेल तर पहा समजून सांगतोय, ए कॉट थिटा वजा बी कोसेक थिटा यांची बेरीज करत आहोत. ए कॉट थिटा अधिक बी कोसेक थिटा यांची बेरीज करायलो तर हे सारखे सारखे आहे तर 2a cot theta होईल, वजा अधिक कॅन्सल होईल. तर म्हणजे आपल्याला काय मिळाला पहा यक्स अधिक वाय बरोबर 2a cot theta. तर हे एक नवीन, आता पहा आता काय करूयात, आता याला थोडंसं इरेज करून घेऊ. आता पहा एक नवीन समीकरण मिळेल जे की व्हॅल्यू तुम्हाला लक्षात येईल. मला सांगा यक्स अधिक वाय काय मिळायला लागलाय. ठीक आहे, पहा बरं यक्स अधिक वाय बरोबर पहा यक्स अधिक वाय. आता हा काय करू आपण, गुणाकारातला 2 इकडे आणूयात, तर याच्या भागाकारात जाईल बरोबर इथे काय मिळेल कॉट थिटा. तर आपण कॉट थिटाला काय करूयात, समोर घेऊयात. तर मग काय होईल पहा बरं, कॉट थिटा बरोबर यक्स अधिक वाय छेद 2a. म्हणजे आपण याला काय करूयात, याला समीकरण नंबर काय करूयात नवीन देऊयात, जे की 2 झालं, हा असेल समीकरण नंबर 3. आता तुम्हाला कॉट थिटा मिळाला. आता तुम्ही काय करशाल, परत समीकरण 2 व 1ची काय करशाल, आता बेरीज केली, आता एक वेळ वजाबाकी करा जेणेकरून नवीन समीकरण मिळेल. मग आता काय करशाल, परत तेच वाक्य समीकरण 2 व 1ची काय करूयात, आता वजाबाकी करू, वजाबाकी करू. आता वजाबाकी करत असताना काय होईल पहा, वजाबाकी करायला तर काय होईल मग आता सांगा, 1 व 2ची म्हणलं असलं तरी चालतच होतं, काही फरक पडत नाही, तेच वाक्य घ्या 1 व 2ची. ठीक आहे, मग काय होईल यक्स वजा वाय बरोबर, आता पहा इथं पहा आता यांची वजाबाकी करायलोय तर मला सांगा ए अधिक कॉट थिटा आहे. पहा मागच्या वेळेस जसं शिकवलं तसंच पहा, लक्ष द्या, ए कॉट थिटा वजा बी कोसेक थिटा. आता याच्या खालच्या सोबत काय करायलो वजाबाकी, ए कॉट थिटा अधिक बी कोसेक थिटा. तर आता इथं वजाबाकी करत असाल ना, आता पहा हे वजा झाला, हे वजा झाला, तर अधिक वजा काय होईल कटल, वजा अधिक वजा काय होईल वजाच होईल. मग वजा बी वजा बी वजा वजा काय होत असते अधिक, तर हे दोन टाईम काय व्हायलं बी कोसेक थिटा. तर मग इथे काय लिहिणार आता पहा, डायरेक्टली लिहितोय मी, तर इथं काय उरायलंय पहा 2b cosec थिटा. तर आता काय करशाल मग पहा, यक्स वजा वाय हा बी इकडे आणा, तर हा झाला 2b बरोबर कोसेक थिटा. आता समोर लिहून घ्या कोसेक थिटाला, ते पहिलं इक्वेशन मोडून घ्या. ठीक आहे, हा काय करूयात पोर्शन इरेज करूयात आणि इथे लिहूयात पहा. ठीक आहे, इथून लिहित येऊयात वाटलं असतं, कोसेक थिटा बरोबर यक्स वजा वाय छेद 2b. तर हे झालंय नवीन समीकरण, तर याला नाव द्या नवीन समीकरण नंबर 4. ठीक आहे, तुम्ही काय केलंय पहा, 3 आणि 4 हे नवीन समीकरण मिळवले. तर आता काय करशाल पहा, तुम्हाला आता एक फॉर्म्युला आठवावा लागेल. तुम्हाला इथे काय दिलंय, कॉट थिटा दिलंय आणि कोसेक थिटा दिलाय, तर याला सॉल्व्ह करायचा आहे, थिटा काढायचा आहे. तर यांच्यासाठी आता फॉर्म्युला आहे, काय आहे पहा, दोन गोष्टी कोणत्या दिल्या ते समजून घ्या. तुम्हाला कॉट दिलाय आणि कोसेक थिटा दिलाय, तर याच्यासाठी आपण काय करूया, दोघांचा वर्ग करूयात. तर पहा, cosec square theta minus cot square theta is equals to 1 हे आपली आयडेंटिटीची फॉर्म्युली आहे. मग आपण काय लिहिलं, cosec square theta minus cot square theta लिहिलं आहे. आता पहा, ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपण किमती ठेवूयात. इथे तुम्हाला कोसेक थिटा मिळाला, काय होता हा, यक्स वजा वाय छेद 2b ब्रॅकेटचा वर्ग, का तर इथे वर्ग दिला. ठीक आहे, वजा कॉट थिटा पहा, कॉट थिटा इथे लिहिलेला आहे पहा, कॉट थिटा बरोबर यक्स अधिक वाय छेद 2a, तर इथे लिहा यक्स अधिक वाय छेद 2a आणि ब्रॅकेटचा वर्ग बरोबर 1. आता यांचा वर्ग करा, यक्स वजा वाय ब्रॅकेटचा वर्ग छेद 2चा वर्ग 4 आणि हा बीचा वर्ग वजा यक्स अधिक वाय ब्रॅकेटचा वर्ग, ठीक आहे, आणि छेद 2चा वर्ग 4 आणि हा एचा वर्ग बरोबर 1. अजून याला जर सोडवायचा असेल तर असंही लिहू शकता, यक्स वजा वाय ब्रॅकेटचा वर्ग छेद बीचा वर्ग वजा यक्स अधिक वाय ब्रॅकेटचा वर्ग छेद एचा वर्ग, हा 4 आपण कॉमन काढून इकडे नेऊ शकतो, तर इथे होईल 4. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, दुसरा प्रश्न पण काय केलेला आहे, सोडवलेला आहे. तुम्हाला अजून एक स्टेप जर वाढवायची असेल तर अजून वाढू शकता, कारण की याला कॉमन काढून घेऊयात, म्हणजे आपण काय होईल, यक्स वजा वाय ब्रॅकेट कंप्लीट आणि याचा वर्ग परत यक्स अधिक वाय छेद ए आणि ब्रॅकेटचा वर्ग बरोबर 4. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला काय झाला, हा प्रश्न क्रमांक 2 पण पूर्ण झालेला आहे. तर या प्रश्नाचा पण तुम्ही व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या, हा पण प्रश्न बोर्डला बऱ्याच वेळा विचारलेला आहे. तर यानंतर आपण परत पुढचा प्रश्न जो की महत्त्वाचा आहे, 3 गुणासाठी आहे, तो आपण लगेच बघूयात. प्रश्न क्रमांक आपला तिसरा चालू आहे. तर पहा प्रश्न क्रमांक तिसरा काय म्हणतोय पहा, टॅन ए छेद 1 अधिक टॅन स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट ब्रॅकेटचा वर्ग तसाच अधिक cot A upon 1 plus cot square A in ब्रॅकेटचा square so equals to sine A into cos A. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, इथे पण हा प्रश्न सोडवायचा आहे. हा प्रश्न 3 गुणाला दिलेला होता बोर्डला, 2 वर्षाखालच्या पेपरमध्ये पण हा क्वेश्चन आलेला आहे आणि हा प्रश्न आपण आता बघूयात. तर पहा प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, tan A upon 1 plus tan square A in ब्रॅकेटचा square दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला डावी बाजू बरोबर, सॉरी उजवी बाजू आणि डावी बाजू काय करायची आहे, दोन्ही बरोबर दाखवायचे आहेत. आपल्याला काय करायचं आहे, डाव्या बाजूपासून उजवी बाजू मिळवायची आहे. तर तुम्हाला सांगा, तुम्ही सांगशाल आता मला, तर आता डावी बाजू म्हणजेच काय, LHS काय दिलेली आहे ते पाहून घ्या पहिले. तुम्हाला काय दिलेली आहे इथे, टॅन ए दिलेली आहे. Tan A upon पहा, tan A upon 1 plus tan square A, पहा 1 प्लस टॅन स्क्वेअर ए, ठीक आहे, ब्रॅकेटचा स्क्वेअर. ठीक आहे, हे व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे, माहिती आहे सगळ्याला. आता पहा, मग तुम्ही काय लिहिशाल परत पहा, पुढे काय दिलेलं आहे, plus cot A upon 1 plus cot square A in ब्रॅकेटचा square. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, या डाव्या बाजूपासून उजवी बाजू म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, sine A plus cos A मिळवायचं आहे. आता पहा, इथे तुम्हाला आता sine A plus cos A मिळवायचं आहे, तर इथं तुम्हाला छेदामध्ये तुम्हाला काय दिसतंय का ओळखीचं, तर पहा तुम्ही त्रिकोणमितीचे सर्व फॉर्म्युले शिकलात. मग इथे पहा, तुम्हाला आठवत असेल तर पहा, 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटाचा एक फॉर्म्युला होता, आपण या आधीच्या क्वेश्चनमध्ये पाहिला आहे, म्हणजे जो पहिला प्रश्न बघितला होता. ठीक आहे, आठवत असेल तर पहा, 1 plus cot square sorry 1 plus tan square theta is equals to काय सांगितला होता, आठवा, 1 plus tan square theta is equals to काय सांगितला होता, सेक्स स्क्वेअर थिटा. ठीक आहे, आठवत असेल तर पहा, 1 plus tan square theta is equals to sec square theta सांगितला होता आणि 1 plus cot square theta is equals to cosec square theta सांगितला होता. हे आपले काय आहे तर दोन फॉर्म्युले आहेत. हे कुठून मिळाले, तर 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा म्हणजे एच्या ठिकाणी काय ठेवलेलं आहे आपण, समजा थिटा ठेवला तर आपल्याला हा फॉर्म्युला माहिती होता. मग आपण पहा, 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक्स स्क्वेअर थिटा म्हणणार आणि 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा एच्या ठिकाणी थिटा समजा तर कोसेक स्क्वेअर थिटा व्हायला. तर आपण काय करणार, आता उत्तर लिहित असताना थिटाच्या ऐवजी ए लिहिणार, बाकी काही फरक राहणार नाही. ठीक आहे, हे फॉर्म्युले आपण पाहिले होते. तर मग आता हे याच्या व्हॅल्यूच्या ठिकाणी हे व्हॅल्यू ठेवत राहायची. ठीक आहे, मग पहा, tan A upon 1 plus tan square A म्हणजे कोण होता, sec square theta. Sec square थिटाच्या ऐवजी काय लिहिणार तुम्ही, ए लिहिणार. तर मग मला सांगा, सेक्स स्क्वेअर ए आणि याचा परत ब्रॅकेटचा वर्ग आहे तर हा ब्रॅकेटचा वर्ग कंप्लीट अधिक कॉट ए अपॉन, ठीक आहे, आता 1 प्लस कॉट स्क्वेअर ए म्हणजेच कोण, 1 प्लस कॉट स्क्वेअर ए बरोबर कोसेक स्क्वेअर ए. मग इथं काय लिहिणार, कोसेक स्क्वेअर ए. आता मी त्याला ए समजायलो थिटाच्या ऐवजी आणि त्याला ब्रॅकेटचा वर्ग होता, याला ब्रॅकेटचा वर्ग दिलाय. ठीक आहे, आता मला सांगा, आता परत तुम्हाला लक्षात येत असेल तर पहा, टॅन ए अपॉन, आता पहा वर्ग आहे 2 आणि ह्याचा पॉवर 2 आहे, 2 2चा किती व्हायला पॉवर 4, तर मग sec raise to power 4 A अधिक परत पहा कॉट ए आहे आणि छेद परत पहा 2चा पॉवर परत 2 आहे, 2 2चा 4 होईल, तर इथे काय लिहिणार मग cosec raise to power 4 A. ठीक आहे, आता परत काय करूयात पहा, टॅनला काय करूयात बाजूला काढूयात, का कशासाठी आपल्याला साईन मिळवायचं आहे. टॅनला साईडला ठेवलं, इकडे ठेवलं तर याच्यावर कोणी शिल्लक उरलं नाही, म्हणजे काय व्हायला इन टू 1 वर शिल्लक राहिला, कारण हा बाजूला गेला तर 1 वर शिल्लक राहिला, तर याच्या खाली कोण आहे मग sec raise to power 4 A आहे. परत प्लस, परत पुढे सांगा काय करणार, कॉट एला जर बाजूला काढलं, इथून इकडे काढलं तर हा काय व्हायला into 1 upon cosec raise to power 4 A व्हायला लागलाय. ठीक आहे, आलं बरोबर. मग आता पुढे काय सांगणार पहा, आता पहा टॅन ए टॅन ए इंटू, आता पहा 1 बाय सेक, तुम्हाला त्रिकोणामितीचे फॉर्म्युले माहीत असतील तर आठवा, 1 बाय सेक थिटा बरोबर काय होते? Cos theta. आठवते? सगळ्याला आठवायला पाहिजे. 1 बाय सेक थिटा बरोबर कॉस थिटा आणि 1 बाय कोसेक थिटा बरोबर साईन थिटा, हा फॉर्म्युला असतो. मग आता काय करणार? 1 by sec raise to power 4 a आहे, तर इथं काय होईल मग पहा, cos raise to power 4 a अधिक परत काय आहे कॉट ए, कॉट ए लिहिला. आता पहा इंटू परत आता पहा 1 बाय कोसेक आहे, 1 बाय कोसेक असेल तर साईन, तर मग इथं काय लिहिशाल? साईन आणि पॉवर किती होता? 4 आणि हा सोबत ए. ठीक आहे, इथपर्यंत कोणाला अडचण आहे का पहा, बेसिक फॉर्म्युली पण तुम्हाला समजावून सांगितले. <clears throat> आता मला सांगा आता काय करशाल? आता परत पहा, तुम्हाला टॅन दिलेला आहे, इथे टॅन दिलेला आहे आणि इथे कॉट दिलेला आहे. टॅन थिटाचा सामान्य रूपातला फॉर्म्युला आहे साईन थिटा छेद कॉस थिटा आणि कॉट थिटाचा फॉर्म्युला आहे कॉस थिटा छेद साईन थिटा. मग आपण काय करणार? टॅनला या फॉर्ममध्ये आणणार आणि कॉटला या फॉर्ममध्ये सामान्य रूपात लिहा. टॅन ए, फक्त थिटाच्या ऐवजी लक्षात ठेवा आपण ए वापरला व्हेरिएबल, तर इथं काय लिहिणार? ए लिहिणार. मग सांगा टॅन एच्या ठिकाणी काय लिहिणार? साईन ए छेद cos A into cos raise to power 4 a अधिक परत पहा कॉट असेल तर काय होता? कॉस ए छेद साईन ए आणि into sine raise to power 4 a. ठीक आहे, लिहिला. आता पहा हा भागाकारातला एक आणि हा कॉस रेस टू पॉवर 4मधला एक कॉस ए कटला, तर इथे उरला साईन ए आणि यातला 4मधला एक कटला तर उरले किती आता? 3. म्हणजे इथं काय लिहिणार? कॉस क्यूब ए अधिक इथं पहा साईन ए आणि याच्यातला एक कटला, हा कॉस ए जशाला तसा इंटू, लक्षात येत नसेल तर किंवा डॉटमध्ये लिहा, काही फरक पडणार नाही. आता याच्यातला एक कमी झाला तर इथं किती होतील? साईन क्यूब ए. ठीक आहे, आता पहा हे दोन्ही संख्या सारख्याच आहेत म्हणून मी काय केलं, साईन ए आणि कॉस ए काय केला, कॉमन काढला. तर आता मला सांगा याच्यामध्ये काय उरेल आपलं व्हॅल्यू. ठीक आहे, साईन ए आणि कॉस ए काय काढला, कॉमन काढला. तर पहा साईन ए आणि कॉस ए हे दोघं जण कॉमन काढले, तर आता इथं 3 वेळा होता तर इथं काय होईल आता परत 2 वेळा राहील हा अधिक, आणि हा पण 3 वेळा होता तर एक कॉमन काढल्यामुळे इथं किती वेळा राहील हा 2 वेळा. ठीक आहे, मग पहा sine A into cos A, तर आता तुम्हाला माहिती आहे पहा cos square A plus sine square A म्हणजे हेच फॉर्म्युला आहे आयडेंटिटीवाला. कोणता आठवत नसेल तर इथं पहा लिहून देतोय, sine square theta plus cos square theta ही एक आयडेंटिटी होती आणि त्याची व्हॅल्यू होती 1. त्यालाच उलटं सुलटं लिहिलं तरी चालते, कॉस स्क्वेअर ए अधिक साइन स्क्वेअर ए लिहिला तरी तेच आयडेंटिटी व्हायली, फक्त थिटाच्या ऐवजी ए लिहिला त्यानं, मागे पुढे लिहिलं तरी ते आयडेंटिटीच आहे. मग त्याची व्हॅल्यू काय आली आता इथे 1. मग आता 1ला मल्टिप्लाय केलं तर तेच आन्सर येणार, sine A into cos A आता 1ला मल्टिप्लाय केल्यामुळे तेच, म्हणजे आपण काय केलं इथं RHS मिळवली. पहा तुम्हाला उजवी बाजू काय दिली होती sine A into cos A, म्हणजे तुम्ही सांगू शकलात की LHS बराबर RHS. ठीक आहे, म्हणजे उजवी बाजू मराठीमध्ये लिहायचं असेल तर उजवी बाजू सॉरी डावी बाजू बराबर उजवी बाजू असं लिहू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 3 पूर्ण केला आहे. यानंतर अजून एक महत्त्वाचा क्वेश्चन घेऊया जो की चौथा असेल. ठीक आहे, पाहून घ्या, स्क्रीनशॉट काढा. क्रमांक 4 चालू आहे. तर प्रश्न क्रमांक 4 काय म्हणतोय पहा, जर टॅन थिटा बरोबर 1 तर साइन थिटा अधिक कॉस थिटा छेद सेक थिटा अधिक कोसेक थिटाची किंमत काढा. आपल्याला त्याची किंमत काढायची आहे, किती येईल ते पाहूयात. आपल्याला काय दिलेलं आहे उत्तरामध्ये पहा, टॅन थिटा पहा लक्षात घ्या, जर आपल्याला टॅन थिटा बरोबर किती दिलेला आहे 1 असेल तर, म्हणजे हे तुम्हाला काय आहे दिलेली गोष्ट आहे, दिलेले आहे, आपण या पद्धतीने सांगूयात. मग पुढे काय सांगशाल, आता पहा तुम्हाला एवढीच माहिती दिली तर हे तुम्हाला काढायचं आहे याचं उत्तर. तर टॅन थिटा बरोबर 1, तर आता तुम्हाला मी त्रिकोणामितीमध्ये तुम्हाला एक टेबल शिकवला होता, त्यामध्ये मी तुम्हाला साइन 0, 30, 60, 90 यांच्या किमती सांगितल्या होत्या. तसंच आता इथं तुम्हाला आता सांगायचं आहे की टॅन किती म्हणजे 1 किंमत आहे हे पहिले ओळखायचं आहे. तर आपण सांगू शकतो की टॅन 45ची किंमत 1 आहे. ठीक आहे, मग आपण काय लिहिणार पहा की टॅन थिटा बरोबर 1, तर आपण इथं लिहूयात खालच्या ह्याच्यात की टॅन थिटा बरोबर टॅन 45 is equals to 1. म्हणजे आपल्याला लक्षात यायला की थिटाची किंमत, एक मिनिट सॉरी 41 लिहिल्या गेले, 45 is equals to 1, म्हणजे आपल्याला माहीत आहे की टॅन 45ची किंमत 1 आहे. तर आपण म्हणणार की थिटा बरोबर किती आहे मग आपला 45 आहे. काय आहे 45 आहे. तर आता तुम्ही काय सांगू शकशाल पहा, तुम्हाला काय करायचं आहे साइन कॉस आणि सेक आणि कोसेकच्या किमती पहिले मिळवायच्या आहेत त्रिकोणामिती टेबलच्या मदतीनं. तर आता मला सांगा साइन थिटा बरोबर साइन 45ची किंमत किती. आपण ह्या थिटा लिहित आहोत कारण इथं थिटा दिला म्हणून साइन थिटा बरोबर साइन 45 याचा विचार करू नका. साइन 45चा किंमत किती आहे टेबलमध्ये पहा, आठवत नसेल तर पहा, मी असं तुम्हाला टेबल बनवून दिला होता. साइन पहा लक्षात घ्या, हा 0 लिहिला होता, 0, 30, 60 आणि 90 आणि 180चा होता पण आपण बघितला नव्हता. पहा साइन थिटा, तर साइन 0ची किंमत सांगितली होती पहा, आठवत असेल तर पहा 0, आता 1/2, 1/√2, एक मिनिट इथं थोडंसं मिस्टेक झाली, 45 नंतर 60 पाहिजे होता. मग पहा 0, 1/2, 1/√2, √3/2, 60चा आणि हा 1 होता. ठीक आहे, मग हे आपण किंमत पाहिली होती, तशीच कॉसची पण किंमत पाहिली होती. मग मला सांगा साइन 45ची किंमत काय होती 1/√2 होती. तसंच मग आता तुम्हाला काय सांगायचं होतं कॉस 45, कारण आता इथं कॉस विचारला ना, म्हणून आपण काय सांगणार कॉस 45ची किंमत किती, कारण कॉस 45ची जरी बघलं तरी तीच किंमत आपल्याला मिळते, हे आपण टेबलमध्ये समजून घेतलो होतो. ठीक आहे, मग आता कॉस 45ची किंमत पण लिहिली.
आता सांगायचं आहे सेक थिटा. सेक थिटा मी तुम्हाला सांगितलं होतं, आठवत असेल तर पहा, सेक थिटा हे कोणाच्या उलटा आहे म्हटलं होतं. आत्ताच याच आपण व्हिडिओमध्ये पाहिले व्हिडिओ क्वेश्चन की त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कॉस हा कोणाच्या उलटा असतो, सेकच्या, बरोबर. म्हणजे सेक आणि कॉस एकमेकांसोबत रिलेशन करतात आणि साईन आणि कोसेक करतात. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे साईनच्या उलटी कोसेकची व्हॅल्यू असेल आणि कोसेकच्या उलटी साईनची, तसं समजून घ्या. मग आता सांगा, जर तुम्हाला सेक थिटा काढायचा आहे, सेक थिटा पहा, सेक थिटा सांगायचा असेल तर कॉस थिटाच्या उलट सांगायचा, म्हणजे हे काय होईल, वरे जाईल आणि हे खाली, म्हणजे आपल्याला उत्तर काय मिळायला लागले, कोसेक थिटा काय असेल आता √2, का तर हे वरे गेलं तर काय होईल, √2/1 होईल, असं लिहावं लागते आपल्याला सेक थिटामध्ये. तर खाली 1 आहे म्हणजे तो लिहिला काय नाही लिहिला काय काही फरक पडणार नाही. मग आता तसंच मग परत कोण आहे, साईन थिटाच्या मदतीनं आपण कोसेक थिटा काढायलो, तसंच हे पण काय होईल, हा √2 वर जाईल खाली 1 येईल, म्हणजेच कोण यायला लागले इथे पण √2च यायला लागले. आपल्याला आता सगळ्यांच्या किमती मिळून गेल्या. कसं सांगणार आता पहा, कोसेक थिटा म्हणजे इथं पूर्ण लिहून घ्या तुम्ही, मी थोडंसं शॉर्ट सांगण्याच्या याच्यामध्ये लिहिली नाही. तर सेक पहा, सेक थिटा बरोबर सेक किती सांगशाल, 45, म्हणजे इथं काय आलं आहे √2. कोसेक थिटा बरोबर कोसेक 45, तर काय व्हाईल इथे पण व्हॅल्यू पहा, तुम्हाला असं लक्षात येत नसेल तर टेबलमधून पण लिहू शकता, हे काय आली √2. ठीक आहे, आपण लिहिलं. आता काय करायचं आहे तुम्हाला, तुम्हाला आता काय दिलेलं आहे, हा फॉर्म्युला दिला आहे, तर तुम्ही ते तर म्हणून त्या फॉर्म्युल्यामध्ये ठेवू शकता. तर आता तुम्हाला फॉर्म्युला काय दिला पहा, साईन थिटा अधिक कॉस थिटा पहा आणि छेद काय दिलेला आहे, सेक थिटा अधिक कोसेक थिटा. ठीक आहे, याच्यात किमती ठेवायला सुरुवात करा. साईन थिटाची किंमत किती आहे पहा, इथं लिहूयात आपण, थोडंसं स्पष्ट दिसेल. पहा आता हा मी थोडंसं इरेज करतोय. पहा आता या फॉर्म्युल्यानुसार इथं किमती ठेवायला. पहिली साईन थिटाची किंमत किती दिलेली आहे, साईन थिटाची किंमत पहा इथे ठेवायची, काय होईल 1/√2 अधिक परत कॉस थिटा ठेवा, हे पण काय आहे 1/√2 छेद, कारण छेद दिला आहे. सेक थिटाची ठेवा, काय आहे √2 अधिक परत कोसेक थिटा पण आहे √2. आता पहा दोघांचा छेद सारखा आहे वरच्या टर्ममध्ये, तर त्यांची बेरीज करू शकतो, 1 अधिक 1 2 छेद, दोघांचा छेद सारखा आहे तर तो कॉमन √2 आणि पहा √2 अधिक √2 काय होईल 2 √2, त्यांची बेरीजच होती, लिहिलं. आता काय करशाल, आता हा काय करूयात, हा इकडे नेऊयात, मग कसं होईल पहा 2 √2 हा तिकडे गेला तर याला कसं लिहिलं, सध्या मी आता भागाकारात लिहून ठेवलं. ठीक आहे, मग पहा आता याचा गुणाकार व्यस्त झाल्यानंतर काय होईल पहा, 2 √2 गुणिला 1 छेद 2 √2 असं झालं हा. ठीक आहे, मग आता काय करशाल, हा 2 गुणाकारातला भागाकारातला म्हणजे छेदातला न्यूमरेटर आणि अंशातला कटला, तर ठीक आहे इथं काय उरलं 1, हा 1 जशाला तसा √2 न √2ला गुणलं तर √2 ब्रॅकेटचा वर्ग होईल. ठीक आहे, मग पहा वर्ग आणि रूट कटला तर इथे काय व्हायलं 1 छेद 2, तर आपल्याला 1 छेद 2 हे कोणाची किंमत मिळाली, याची मिळाली. तर याच्या पुढे लिहून घ्या, हे कोणाची किंमत होती पहा सिन्स, तर लिहायचं आहे की साईन थिटा अधिक कॉस थिटा छेद काय होता? सेक थिटा अधिक cosec theta is equals to काय मिळाला? 1/2. तर हे आपलं त्याचं काय होतं? उत्तर होतं. ठीक आहे, <clears throat> तर पाहून घ्या, हे आपलं झालं उत्तर या शेवटच्या प्रश्नाचं. लक्ष द्या, हा प्रश्न इथेच कंप्लीट झाला. व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जो कोणी आपल्या चॅनलला आज नवीन व्हिजिट केलेला असेल त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनला पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल. कारण की हे प्रश्न जे आहेत बोर्डच्या संदर्भात खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे 3 गुणाचे प्रश्न आहेत आणि खूप वेळा बोर्डला विचारल्या गेलेले आहेत. आणि जर कोणाला गेस पेपर पाहिजे असेल भूमितीचा म्हणजे भाग 2 गणिताचा, तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला तो गेस पेपर मी देईल. ठीक आहे, ते तुम्ही डाउनलोड करा टेलिग्रामच्या मदतीनं. ठीक आहे, धन्यवाद.